शहराचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर झाल्यावर विमानतळाचं नावही छत्रपती संभाजीनगर व्हावं या मागणीसाठी सातत्याने पाठपुरावा करणारे खासदार भागवतजी कराड आपल्यासोबत आहेत. कसं पाहता आता तुम्ही छत्रपती संभाजीनगर विमानतळावर आहेत, अशी घोषणा होणार आहे आणि तुम्ही अनेक वर्षापासून त्याचा पाठपुरावा करत आहात, कसं वाटतंय?
छत्रपती संभाजीनगर शहराचं नाव व्हावं म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून प्रयत्न सुरू होता. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब यांनी कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन तो केंद्राकडे पाठवला आणि देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये तो तिथं ठराव मंजूर करण्यात आला. कॅबिनेटनी ठरवल्यानंतर या शहराचं नाव छत्रपती संभाजीनगर झालं. नंतर रेल्वे स्टेशन असेल आणि एअरपोर्ट असेल या ठिकाणचं सुद्धा नाव बदलण्यासाठी एक प्रोसेस असते, त्यासाठी गृह मंत्रालयाचं एक सर्क्युलर निघालं पाहिजे, त्यासाठी सुद्धा मी पाठपुरावा केला आणि आता गृह मंत्रालयाचं सर्क्युलर आलं आणि आता संभाजीनगर एअरपोर्टचं नाव आता औरंगाबाद नाही तर छत्रपती संभाजीनगर एअरपोर्ट झालेलं आहे. आणि अर्थात ज्यावेळेस लँडिंग असेल त्यावेळेस एअर हॉस्टेस त्या ठिकाणी म्हणेल की आपलं छत्रपती संभाजीनगर एअरपोर्टवरती हार्दिक स्वागत आहे. ज्यावेळेस देशातले आणि विदेशातले टुरिस्ट येतील, प्रवासी येतील, त्यावेळेस तिथं आता छत्रपती संभाजीनगर एअरपोर्टवरती आपलं स्वागत आहे असा बोर्ड दिसतो, याचा आम्हाला अभिमान.
कशी भावना असेल जेव्हा तुम्ही केंद्रीय मंत्री होता तेव्हा औरंगाबाद ऐकायला मिळायचं, आता छत्रपती संभाजीनगर ऐकायला मिळणार आहे, कशी भावना असेल त्या तुमच्या?
औरंगाबाद हे या शहराचं नाव जे आहे एक क्रूर औरंगजेब सारखा राजा त्या नावानं पडलं होतं, पण ज्यांनी धर्मासाठी बलिदान केलं असे छत्रपती संभाजीराजे यांचं नाव या शहराला, विमानतळाला, रेल्वे स्टेशनला मिळाल्यामुळे आम्हाला एक अभिमान वाटतो आणि एक आदर्श या नेत्याकडं, या राजाकडे पाहून आम्हाला वाटतो.
नक्कीच आपण जर पाहिलं तर आता छत्रपती संभाजीनगर हे नाव कानावर येणार आहे, त्यामुळे आणखीनच आनंद होईल असंही माजी केंद्रीय मंत्री भागवतजी कराड यांचं म्हणणं आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, Chhatrapati Sambhajinagar.